राज्यामध्ये विधानसभा निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. आज Chandivali विधानसभा क्षेत्रामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray यांची जाहीर सभा आहे. तर Chandivali महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार महेंद्र भानुशाली आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, आज Raj Thackeray यांची सभा Chandivali विधानसभा मतदारसंघामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. एक तुम्ही उमेदवार आहात, काय सांगाल?
बस काय नाही, लोक खुश आहेत Chandivali विधानसभेमध्ये की सन्माननीय राजसाहेबांनी या Chandivali मध्ये सभा घेतली आणि जे जे लोक आज जे नेरेटिव्ह पसरवत आहेत ना, सगळ्यांना उत्तर देण्यासाठी राजसाहेब येत आहेत आणि सगळ्यांचे बरोबर कपडे फाडतील साहेब. शंभर टक्के राजसाहेबांच्या आल्यानंतर जे आता आम्ही जिंकण्याच्या जवळ पोचलेलो होतो, साहेबांच्या या स सभेनंतर आमची जीत निश्चित होणार.
आता मूळ प्रश्नावरती येतो. तुमच्यासमोर विद्यमान आमदार दिलीप लांडे यांचं आव्हान असणार आहे. Congress चे माजी मंत्री देखील नसीम खान याच मतदारसंघामधून निवडणूक लढत आहेत. कसं या दोघांच्या या दोन्ही सामना कसा करणार आहात?
नाही, यांच्या सामना करायचा प्रश्न नाही आहे. पंचवीस वर्षात दोघांनी काय केलेलं नाही आहे, म्हणून आता धर्माची राजनीतीवर आलेत. बटेंगे तो कटेंगे. म्हणजे हा सांगतो की दिलीप लांडे आला तर आपल्याला मारून टाकेल, हा म्हणतो की ते आले तर आपल्याला मारून टाकेल. म्हणजे वीस वर्ष तो आमदार होता, काय करून घेतला आपला? कोण आमदार बनून कोणाचा काय वाकडा करून घेत नाही. धर्म हा जेव्हा धर्माचा प्रश्न असतो तेव्हा असतो आणि धर्म म्हटलं की आम्ही सगळे तयार असतो धर्माची लढाईसाठी. त्यासाठी काय अशा दो दोघल्या हिंदूंची गरज नाही. कामाबद्दल बोलायचं नाही, फक्त घाबरवायचं. आम्ही काम केलं नाही. आता जे लोक राजसाहेबांकडे ज्या पद्धतीने फिरतायत ना, त्यांना भीती वाटतंय, तर आता आम्ही करायचं काय म्हणून लोकांना भीती दाखवत आहे, बटोगे तो कटोगे. पण Chandivali ची जनता आहे, हुशार आहे, त्यांना उत्तर देतील.
कुठले प्रश्न घेऊन मतदारा मतदारामध्ये जात आहे?
बघा, माझे प्रश्न आहेत, माझ्या लोकांना चोवीस तास पाणी भेटलं पाहिजे. जे पाणी lodging, boarding, service centre, tanker mafia यांना आहे. माझ्या घरांच्या समोर लोक बाहेर निघताना त्यांना चांगले रस्ते पाहिजे, साफ रस्ते पाहिजे. कुठंच सुविधा नाही आम्हाला. लोक घरातनं बाहेर निघालेत की त्यांच्या पहिला पाय पाणी गटरमध्ये जातो, कचरा पेट्या भरलेल्या असतात, म्हणजे कुठलीच सुविधा नाही आहे. मी आल्यानंतर माझा संकल्प आहे की Chandivali ला हिरानंदानी बनवायचं, ही माझा टार्गेट आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाविकास आघाडीचं मत काप कापण्याचा प्रयत्न करते असा एक आता आरोप केला जातो. Mahayuti ची वोट.
हे बघा, प्रत्येक वेळी काही ना काही बोलायचं. तुम्ही कुणाचे मतं कापायला उभे आहेत? तुम्ही काय केलं? तुमची विचारधारा एक नाही तरी तुम्ही लोक उभे राहताय. माझ्या राजसाहेब एक ठिकाणी ठाम तर आहे. तुम्ही तुम बाळासाहेबांची विचाराची तडजोड केली, सगळ्यांची विचाराची तडजोड करून तुम्ही एकत्र आलात सत्तेसाठी. आमचे साहेब असं काय करत नाही. साहेबांना माहिती आहे की यावेळी महाराष्ट्रामध्ये सत्ते कशी आणायची आणि साहेब सत्तेमध्ये असतील.
भानुशाली सर, तुम्हाला विजयाची किती हमी वाटते?
शंभर टक्के Chandivali मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा महेंद्र भानुशाली विधानसभेमध्ये जातोय.
नक्कीच या ठिकाणी Chandivali विधानसभेचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार आहेत महेंद्र भानुशाली. त्यांना आपल्या विजयाची शंभर टक्के हमी आहे असा त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे. मी Gunwant Dangat, D R V news, Mumbai.